आधी नमन करू संतांना, आधी नमन करू संतांना, समाज सुधारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना, ज्यांनी भारताचा पाया रचिला,
ज्यांनी भारताचा पाया रचिला, ज्यांनी भारताचा पाया रचिला,
संविधानाचा मार्ग दाविला,
संविधानाचा मार्ग दाविला, संविधानाचा मार्ग दाविला.
चला जाणूया संविधानाला जिरहा जी जी,
चला जाणूया संविधानाला जिरहा जी जी, चला जाणूया संविधानाला जिरहा जी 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 जी.
अरे हा देश स्वतंत्र होत होता. या देशाची मूल्य काय असतील, या देशाची व्यवस्था काय असेल ही ठरवण्याची वेळ आली होती. संतांनी दिलेला मानवतेचा विचार, ज्योतिरावांपासून समाज सुधारकांनी दिलेला समतेचा विचार आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीतून आलेला राजकीय हक्कांचा विचार यांचा संगम म्हणजे संविधान. भारतात होती राजशाही, भारतात होती राजशाही, सरंजामशाही, कुठे टोकशाही, इंग्रजांच्याही सत्तेचा फास,
इंग्रजांच्याही सत्तेचा फास, इंग्रजांच्याही सत्तेचा फास.
जनसामान्य पुरते नाडण्यात,
जनसामान्य पुरते नडण्यात, जनसामान्य पुरते नडण्यात.
राबविली सत्ता त्यांनी ती खास, जिरहा जी जी,
राबविली सत्ता त्यांनी ती खास, जिरहा जी जी, राबविली सत्ता त्यांनी ती खास, जिरहा जी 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 जी.
इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी पाचशे पासष्ट राजा आणि संस्थानिकांकडून हे राज्य ताब्यात घेतले. जेव्हा राजेशाही असते तेव्हा राजा हा महान असतो आणि प्रजेला फक्त कर्तव्य असतात. प्रजा ही एक प्रकारची गुलाम असते आणि ही गुलामगिरी दूर केली भारतीय संविधानाने. भारताचे रूप पलटले, राज रजवाडे संस्थानिक गेले, संविधानाच्या लेखणीचा वार,
संविधानाच्या लेखणीचा वार, संविधानाच्या लेखणीचा वार.
गुलामगिरीचे भोग झाले पार,
गुलामगिरीचे भोग झाले पार, गुलामगिरीचे भोग झाले पार.
लोकशाहीचे स्वप्न साकार, जिरहा जी जी,
लोकशाहीचे स्वप्न साकार, जिरहा जी जी, लोकशाहीचे स्वप्न साकार, जिरहा जी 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 जी.
पण तेव्हा फक्त राजकीय गुलामगिरी भारतात होती का? तर नाही. भारतात होती राजशाही, तशी होती पुरोहितशाही, र जिरहा जिर र जी जी
जिरहा जिरा रा जी जी, जिरहा जिरा रा जी जी जी.
त्याचा पाया भेदभावाचा, जाती भेद वर्ण विषमतेचा, जिरहा जिर र जी जी
जिरहा जिरा रा जी जी, जिरहा जिरा रा जी जी जी.
हा मार्ग स्त्री शोषणाचा, भारताच्या मागासपणाचा, जिरहा जिर र जी जी
जिरहा जिरा रा जी जी, जिरहा जिरा रा जी जी जी.
भारतात पूर्वी अस्पृश्यता पाळली जायची, तेव्हाचे ते जिने कसे होते? अमानुषपणाचे ते जिने संविधानाने आपल्या कायद्याने दूर करण्याचे दिले बघा बळ.
दूर करण्याचे दिले बघा बळ, दूर करण्याचे दिले बघा बळ.
नाही राहिले काही अमंगळ.
नाही राहिले काही अमंगळ, नाही राहिले काही अमंगळ.
समता बंधुता न्यायाचे फळ झिरहा जी जी.
समता बंधुता न्यायाचे फळ जिरहा जी जी. समता बंधुता न्यायाचे फळ जिरहा जी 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 जी.
कुणी नाही लहान कुणी थोरा, कुणी नाही लहान कुणी थोर, कायद्यासमोर समान अधिकार, सर्वांना दिली समसमान पद.
सर्वांना दिली समसमान पद, सर्वांना दिली समसमान पद.
असो कुणीही नाही हरकत.
असो कुणीही नाही हरकत, असो कुणीही नाही हरकत.
एका व्यक्तीला असे एक मत जिरहा जी जी.
एका व्यक्तीला असे एक मत जिरहा जी जी. एका व्यक्तीला असे एक मत जिरहा जी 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 जी.
महत्वाची गोष्ट आहे मंडळी, तुमचा धर्म तुम्हा आचरण्याचा किंवा बदलण्याचा, निधर्मी राहण्याचा संविधानाने दिला अधिकार.
संविधानाने दिला अधिकार, संविधानाने दिला अधिकार.
धर्मनिरपेक्ष मात्र सरकार.
धर्मनिरपेक्ष मात्र सरकार, धर्मनिरपेक्ष मात्र सरकार.
एकात्मतेचा मुख्य आधार जिरहा जी जी.
एकात्मतेचा मुख्य आधार जिरहा जी जी. एकात्मतेचा मुख्य आधार जिरहा जी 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 जी.
अभिव्यक्ती आणि भाषणाचा, जमा होण्याचा, संघ बनवण्याचा नागरिकांना आहे अधिकार.
नागरिकांना आहे अधिकार, नागरिकांना आहे अधिकार.
जो अधिकार शेकडो वर्ष या भारतात नव्हता तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आपल्याला संविधानाने दिला आणि म्हणूनच देशभर करा मुक्त संचार.
देशभर करा मुक्त संचार, देशभर करा मुक्त संचार.
हवा तो धरा उदिम व्यापार जिरहा जी जी.
हवा तो धरा उदिम व्यापार जिरहा जी जी. हवा तो धरा उदिम व्यापार जिरहा जी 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 जी.
मोफत आणि सक्तीचा कायदा शिक्षणाचा हक्क बालकाचा संविधानाने केला स्वीकार.
संविधानाने केला स्वीकार, संविधानाने केला स्वीकार.
चौदा वर्षाखालील सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळावं या मूलभूत हक्काचा संविधानात समावेश करण्यात आला. ऐतिहासिक असा विचार.
ऐतिहासिक असा विचार, ऐतिहासिक असा विचार.
समान संधीचे खुले केले द्वार जिरहा जी जी.
समान संधीचे खुले केले द्वार जिरहा जी जी. समान संधीचे खुले केले द्वार जिरहा जी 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 जी.
रक्ताविना साधन्या क्रांती दिली, तुझ्या हाती किती मोठी शक्ती, मताचं एक बटन दाबून.
मताचं एक बटन दाबून, मताचं एक बटन दाबून.
सहज आणू शकतो बदल घडवून.
सहज आणू शकतो बदल घडवून, सहज आणू शकतो बदल.
घडवून.
मानसा जरा गे हे समजून जिरहा जी जी.
मानसा जरा घे हे समजून जिरहा जी जी. मानसा जरा घे हे समजून जिरहा जी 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 जी.
शेवटी करतो विनंती आ, शेवटी करतो विनंती, संविधान प्रती उदासीन किती, संकटे उभी किती देशात.
संकटे उभी किती देशात, संकटे उभी किती देशात.
अस्त्र संविधान तुमच्या हातात.
अस्त्र संविधान तुमच्या हातात, अस्त्र संविधान तुमच्या हातात.
अंधारावर करूया मात जिरहा जी जी.
अंधारावर करूया मात जिरहा जी जी. अंधारावर करूया मात जिरहा जी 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 जी.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा वंदे वंदे भारत माता की भारत माता की धन्यवाद.
विजय असो. विजय असो. मातरम. मातरम. जय. जय.